हम सब एक है, हम सब हम सब एक है, हम सब एक है.
तिथल्या नुसत्या जमिनीचा विकास नको, तिथल्या माणसांचा विकास झाला पाहिजे. तिथली रोजी रोटी, तिथले धंदे सगळे जिवंत राहिले पाहिजेत. कारण तिथल्या गरीब माणसानं 1000 1,500 व्यवसाय घराघरामध्ये निर्माण केलेले आहेत आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून त्या गरीब माणसाने त्याची अर्थव्यवस्था त्या व्यवसायाबरोबर जोडली गेलेली आहे आणि म्हणून ते सगळे व्यवसाय जिवंत राहिले पाहिजेत. म्हणून इंडस्ट्रीयल हब बनवा तुम्ही धारावीत आणि छोटे छोटे उद्योग सगळे तिकडे शिफ्ट करा आणि राहण्याच्या जागा वेगळ्या, व्यवसायाच्या जागा वेगळ्या, हे सगळं करा. आणि हे सगळं धारावीत होत आहे. त्यामुळं ही बाहेरची मंडळी जी आता म्हणतायत कुर्ला, तिकडे मालवणी, त्यांना कोणालाच त्रास होणार नाही. आमच्या सगळ्यांचं पुनर्वसन धारावीत होईल, तुमच्या सगळ्यांच्या जागा अबाधित राहतील. तिथं विकासाची काही कामं तुम्हाला करता येतील, गार्डन होईल, हॉस्पिटल होईल, शाळा होईल. परंतु इथं सरकारचं षडयंत्र आहे आम्हाला बाहेर घालवण्याचं. आमचा विकास नाही, हा अदानीचा विकास आहे.
परंतु आपला धारावी विकास आंदोलनाचा विरोध असताना देखील 75% सर्वेक्षण अदानी कंपनीमार्फत झालेलं आहे.
अत्यंत खोटं आहे. बातम्या अदानीचा मीडिया बातम्या पसरवतोय. आत्ता 10,000 लोकांचा सुद्धा परिपूर्ण सर्वे झालेला नाही. लोक सर्वेला विरोध करतायत. रोज बाचाबाची, रोज पोलीस स्टेशनला तंटे सुरू आहेत. लोक 10,000 लोकांनी सुद्धा सर्वे केलेला नाही. यांनी अनेकदा आम्हाला अल्टिमेटम दिले की 1 तारखेपर्यंत नाही आल्या तर तुम्हाला घर नाही मिळणार. नंतर 15 एप्रिलला सांगितलं आम्हाला एवढ्या तारखेपर्यंत तुम्ही कागदपत्र दिलेले तुम्हाला घर नाही मिळणार. लोक अदानीचे सगळे अल्टिमेटम धुडकावून लावतायत, बिलकुल अल्टिमेटम मान्य करत नाहीत. आत्ता जर ते 80-90 हजार लोकांचा सर्वे झाला तर त्यांनी 5 लाख पोस्टर धारावीत लावलेत. आता 80,000 लोकांचा सर्वे झाला असेल तर मग तुम्हाला हे 5 लाख पोस्टर लावून अजून धारावीतल्या लोकांना तुम्ही का धमक्या देताय? 80,000 लोकांना सर्वे झालाय तर तुम्हाला काम करायला पुरेसे आहे ना पाठिंबा. पण तसं काही झालेलं नाही. लोकांचा प्रचंड विरोध आहे, लोकांचा रोष आहे. 500 फुटाचं घर तेही धारावीत जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत लोक या विकासात सामील होणार नाही.
एक मिनिट, लोक चळवळीच्या माध्यमातून तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून त्या कुर्ला भागाचा विकासाचं तुम्ही आयोजन करताय. उद्या जो मोर्चा आहे कसा असणार आहे, ते स्वरूप काय असणार आहे, त्याविषयी काय असेल? म्हणजे लोक चळवळ कुर्ल्यामध्ये गेले अनेक
वर्षापासून चालू आहे. चळवळ आमची गेले 1.5 वर्षापासून चालू आहे. आम्ही विविध डिपार्टमेंटला 45 ते 46 पत्र आम्ही त्यांच्या कुठल्याही पत्राला आम्हाला अजूनपर्यंत उत्तर नाही भेटलेलं आहे. आणि उद्या आम्ही एक निवेदनपत्र आम्ही कुर्ला मदर डेअरीपासून ते धारावी आणि धारावी ते वर्षा बंगल्यापर्यंत आम्ही जाणार आहे आणि सकाळी 8 वाजता आम्ही तिकडून निघणार आहे आणि साधारणतः 2 वाजेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी पोहोचू, म्हणजे अंतिम ठिकाणी.
किती पक्षाचा तुम्हाला पाठिंबा आहे, किती संघटना तुमच्या त्या आंदोलनामध्ये सहभागी असतात?
आज जे मला वाटतं सगळे मान्यवर जे आहेत ते विविध पक्षांचे आहेत आणि सगळ्यांचाच ह्या विषयासाठी आम्हाला पाठिंबा आहे आणि मला वाटतं ते उद्या आमच्याबरोबर खंबीरपणे उभे राहतील, त्यांच्या पूर्ण ताकदीने उभे राहतील, हे आम्हाला शाश्वती आहे.
माने साहेब, कोणाची भेट मागणार आहेत उद्या? भेट कोणाची घेणार आहे?
तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतं?
मुख्यमंत्र्यांनाच निवेदन देण्याच्या संदर्भात या सर्वांनी
तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतं का मुख्यमंत्र्यांचं पत्र?
मुख्यमंत्र्यांनाच आम्ही निवेदन देतोय. आता मुख्यमंत्र्यांनी ते खरं म्हणजे आमचं निवेदन स्वीकारायला पाहिजे, पण आमच्या त्या पदयात्रेत शासनाच्या वतीनं, पोलिसांच्या वतीनं मोठे अडथळे निर्माण करण्याच्या दृष्टीने आम्हाला संकेत यायला लागलेले आहेत. पण तरीही पोलिसांचं कडं झुगारून आम्ही सगळी मंडळी सातत्याने चालत जाऊ.
सर, याच्या आधी सुद्धा दोन
तुम्ही म्हणालात की वाघमारे मगाशी म्हणाले की राज ठाकरेंनी त्यांना स्वतः पाठवलेलं आहे की सहभागी होण्यासाठी या आंदोलनामध्ये, आणि उद्या मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी तुम्ही जाताय, समजा तिथे भेट झाली नाही तर तुम्ही राज ठाकरेंची भेट घेणार आहात त्या मुद्द्यावर?
आम्ही नक्की राज ठाकरेंना निवेदन तर आम्ही दिलेलंच आहे आणि राज ठाकरेंना सुद्धा आम्ही सन्मानानं भेटायला तयार आहोत. आम्ही आणि आमच्या व्यथा मागण्या याच्या संदर्भात त्यांना या आंदोलनामध्ये कसं सहभागी करून घेता येईल, त्यांची ताकद या आंदोलनाला कशी मिळेल या दृष्टीने आम्ही सगळी मंडळी प्रयत्न करणार आहोत.
सर, ह्याच्या आधी सुद्धा 2 आंदोलन आपले झाले होते, पण त्याच्यानंतर प्रशासनाकडनं काही आश्वासन वगैरे मिळालं होतं का जेणेकरून आपण मागे घेतलं होतं आंदोलन?
आंदोलनाच्या संदर्भात आम्हाला आश्वासन दिलं, पण त्यांनी आश्वासन पाळलं नाही. आणि आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की एकाही धारावीकरांना धारावीच्या बाहेर जाऊ देणार नाही आणि इकडे मात्र आम्हाला बाहेर पाठवण्याच्या दृष्टीने जमिनी घेण्याचा सपाटा सुरू राहिलेला आहे.
काय आश्वासन दिलं होतं?
हे दुतोंडी वर्तन आहे सरकारचं आणि म्हणून आम्ही परत आंदोलन सुरू केलेलं आहे.
एक जे तुम्ही म्हणालात की 20 ते 25 हजार कोटींची जी जमीन आहे, 1.25 एकर जमीन जी तुम्ही सांगितली, ती 57 कोटी एवढ्या कमी किमतीत म्हणजे नेमका काय प्रकार झाला आहे या सगळ्या संबंधामध्ये तुम्ही जरा विस्तृत सांगितलं तर बरं.
त्यांनी लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी एक GR काढला, ज्यातून तो जी जमीन आहे 100% कब्जा हक्काने द्यायला पाहिजे होती, ती 25%च्या कब्जा हक्काने त्यांना अदानीला दिलेली आहे, अदानीच्या वापरासाठी दिलेली आहे. ती जमीन भले सरकारच्या नावावरती असली तरी ती जमीन ही अदानीच्या प्रोजेक्टला वापरली जाणार आहे, ज्याची किंमत म्हणजे शासनाने त्यांच्या इंटरनल नोट्समध्ये त्यांनी सांगितलं आहे की त्याची साधारणतः मार्केट व्हॅल्यू जी आहे ती 20 ते 25 हजार कोटी आहे आणि पूर्णतः तो एक म्हणजे मला वाटतं इलेक्शनचा फंडच त्यांनी तिथून घेतला असावा आम्हाला असे आशंका आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी GR काढलेले आहे.
स्थानिक आमदार तिथले जे सध्याचे आहेत त्यांच्याशी काही या संदर्भात बोलणं झालं की त्यांचा काही तुमचा संपर्क झाला?
ते रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत?
हां.
स्थानिक आमदारांना त्यांनी आम्हाला इलेक्शनच्या आधी, निवडून यायच्या आधी त्यांनी जाहीर आश्वासन दिलं होतं की त्या ठिकाणी बॉटनिकल गार्डन होणार, त्या प्रकारचे त्यांनी बॅनर त्या ठिकाणी लावले होते. आणि ज्या इलेक्शन झाल्यानंतर, निवडून आल्यानंतर आता त्यांचा आम्हाला कुठल्याही नागरिकांना त्यांच्याशी संपर्क होत नाही आहे, संपर्क आम्हाला होऊ देत नाही आहे आणि त्यांच्या आश्वासनापासून ते मला वाटतं की त्यांनी पाठ फिरवलेली आहे.
Thank you.